सर्वात पहिले मेरी पंचायत ॲप ओपन करा. केला. फक्त कॉमेडी पहा, इथंच कॉमेडी आहे. म्हणजे मॅडम सुशिक्षित आहे का नक्की? मला नाही वाटत सुशिक्षित असणार म्हणून. जे मॅडम याच्यामध्ये अपलोड करते ना आहे हे कशावरून? एक minute, drainage channel for multiple village open केला, बरोबर. ड्रेनेज कन्स्ट्रक्शन आलं, नव्वद हजार रुपये खर्च आले. हे आमच्या गावातलं आहे. किती गावात नाही हेच कांड होत असते, यात काही शंका नाही. आवाज कोणी काढत नाही, आवाज काढले की पण भाऊ आपण मेलेल्यांमधून असल्यापेक्षा जिवंत आहे हे दाखवून देऊ म्हणून थोडंसं दोन चार गोष्टी सांगू गाववालेले. त्यात आपलं काय जातं? आपण जिवंत आहे हे तर दाखवून द्यायला लागेल, नाही तर मग मेलेल्यामध्ये आपली गिनती होते, सगळे ते मेलेले. बघून घेऊ एकदा. ड्रेनेज कन्स्ट्रक्शन हे फोटो दिसून आला तुम्हाला? एखादा फोटो ओपन करून दाखव. मॅडमनं काय करामती केली हे तुम्हाला म्हणजे दाखवलं पाहिजे. म्हणजे आम्ही किती झोपलेले आहो हे आम्हाला समजते. हा फोटो केला ओपन, बघितला काय दिसते त्याच्यात? एक गटर बांधलेला आहे आणि ते दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही हे केलं काम, त्याचे नव्वद हजार रुपये आम्ही वसूल केले. हा एकच फोटो, हे जे पाच फोटो दिसतात ना सगळे तेच आहेत, त्याच्या पलीकडे एकही फोटो नाही आहे. तर हा झाला एक काम. काम कुठला आहे हे? तर ड्रेनेज कन्स्ट्रक्शन. आणि आयडी वगैरे पाहू शकता ब्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठ्ठावन्न. आता भोंगड कारभार कुठे आहे सांग. बॅक या. बॅक आल्यानंतर ग्रासलँड दिसते, याच्यावर क्लिक करा. केला. याची complete of work social forestry, म्हणजे सोशल फॉरेस्ट्री म्हणजे एखादी जमीन आहे किंवा गार्डन तयार करणे किंवा झाडं लावणे किंवा सुशोभीकरण, म्हणजे सुशोभीकरण म्हणजे हिरवळ दाखवणे, त्यासाठी सोशल फॉरेस्टचं काम असतं. त्यासाठी दोन लाख एक्केचाळीस दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये खर्च केले, बरोबर. किती? दोन लाख एक्केचाळीस. आता किती झाडं लावले, किती काय केलं, कमसे कम थोडं तरी दाखवलं पाहिजे थोडं. ही बरं, दुसरं काही नाही, एखादा गार्डन मधला फोटो काढून तरी अपलोड केला पाहिजे बाई. नाही हो, आम्ही अतिहुशार, थोडंसं वेगळ्या पद्धतीचं काही दाखवू. फोटो पाहून घ्या कोणते अपलोड केलेले आहे. हे गटार हो. याच्यात सोशल फॉरेस्ट्री म्हणजे काय आलं, म्हणजे नक्की दाखवण्याचा काय प्रयत्न आहे, सम-, म्हणजे लोकांना समजून तरी म्हणजे समजलं तरी पाहिजे की नक्की आम्ही काय सांगायला लागलो, काय अपलोड करायला लागलो आणि कुठले कामं करायला लागलो. काही तर दाखवा, ऍक्टिव्हिटी तर दाखवा गावातली. हे होय का तुमची ऍक्टिव्हिटी? हा, हे असले फोटो, तेच गटार होय, सेम गटार, हे सोशल फॉरेस्ट असं असते. अरे काय मी तो म्हणतो एखादा अनपढ पोट्टा जरी बसवला त्या ठिकाणी तर बाबा काम नसल केलं तरी तो कोणी इमानदारीने सांगाल आम्ही केलं म्हणून. तुम्ही तर अशी चोरी करून राहिले की बाबा म्हणजे तुमचंही काय चुकलं नाही हो, तुम्ही तर सांगून राहिले आम्हाला पकडा तुम्ही, आम्ही चोर आम्हाला पकडा, नाही पकडू शकत, हिंमत नाही कोणापाशी. असे फोटो अपलोड करता का? हे त्याच गटाराचे फोटो आहेत, सेम, काहीच बिघडलेलं नाही, सेम फोटो आहेत सांग. हे असे आणि दोन दोन कामं दाखवून फक्त पैसा उचलायचा, म्हणजे दोन लाख एक्केचाळीस हजार रुपये ते आणि नव्वद हजार रुपये ते किती झाले? तीन लाख. तीन लाख कुठं हो, साडेतीन लाख रुपये झाले. सांगा साडेतीन लाख रुपये काम झालंय का हे? म्हणजे हसण्यास काही काही बी सीन करावं का? लोक झोपलेत म्हणून एवढे झोपलेत का की त्यांना हेही दिसत नाही की एकच फोटो, म्हणजे तुम्ही फोटो सुद्धा धड अपलोड करता येत नाही या लोकांना. काम खरंच एक म्हणजे खरंच हे काम केलं असेल का? शरम वाटली पाहिजे का आपल्याला? खरंच जिवंत व्हायचं नाही. म्हणजे मला स्वतः शरम वाटते, मी जेव्हा बघतो स्वतः हसतो, हे असं भोंगळ कारभार चालू आहे तरी आम्ही